नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही खोल समुद्रामध्ये मासेमारी केले आणि आता आमची बोट घरी चाललेली आहे. आणि आज मित्रांनो आपण बोटीमध्ये जेवण बनवणार आहोत. बघूया आज कोणते मासे भेटतात आणि त्याच्यामधून एकदम चांगले चांगले मासे घेऊ आणि त्याचे जेवण बनवू. आता सिमोन जे मासे भेटले आहेत त्याच्यामधून मासे निवडणार आहे आणि त्याच माशांचे आज आपण जेवण बनवू. बघा मित्रांनो, आता खोल समुद्रामधला नजारा. चला मित्रांनो, आता बघा ही मासली भेटले आणि याच्यामधून आता आपण मासे निवडू. एकदम फ्रेश मासली. बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या कोलंब्या काढल्यात. टोपली घे, टोपली घे, ती बघ गेली पुढं. मित्रांनो बघा पापलेट आल्यात. मस्त पापलेट पण भरपूर आल्यात, मोठे मोठे पापलेट आण. पापलेट पण घेऊ. हे जेवणासाठी आपण घातलं. बघा मित्रांनो, पापलेट आणि कोळंबी आजच्या जेवणासाठी. तर आता हे मासे आपण साफ करू आणि जेवण बनवायला जाऊ.
आता पापलेट साफ करायला सुरुवात केली आहे आणि पापलेट साफ करणं एकदम सोपं आहे. तोंडाच्या जवळून कट करायचे, जेणेकरून पोटातील घाण आहे, जी आतडे आहेत तीसुद्धा एकदाच बाहेर येतील. अशा प्रकारे तुम्ही खूप लवकर लवकर पापलेट साफ करू शकता. आणि त्याच्यानंतर पिसारे कापायचे की नाही ते तुमच्यावरती आहे, पण मी तुम्हाला पिसारे कापून दाखवतो. आणि मस्त दोन दोन कट करायचे, कारण आपण हे जेवणासाठी पापलेट कापत आहोत. जर फ्राय करायचे असले तर अजून जास्त तुम्ही कट करू शकता. पापलेट लवकर लवकर साफ करायला लागतील, कारण आता मासेमारी करून आमची बोट किनाऱ्यावर सुटली आहे आणि आम्ही लवकरात लवकर मासली किनाऱ्यावर नेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून मासली एकदम फ्रेश राहील. बोटीमध्ये जेवण बनवण्यासाठी फार कमी वेळ भेटतो आणि याच वेळेमध्ये आपल्याला मासे साफ करायचे असतात आणि जेवणसुद्धा बनवायचे असते. बोटीतील बाकीची मंडळी मासली निवडायचे काम करायला बसलेले आहे आणि त्यांची मासली निवडून होण्याच्या आधीच मला जेवण बनवून ठेवायचे आहे. आजच्या जेवणामध्ये पापलेट आहेत, कोळंबी आहे आणि त्याच्यानंतर माकुल म्हणजे स्क्वीडसुद्धा आहे. आणि स्क्वीड कसा साफ करायचा ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. पापलेट साफ करण्यासाठी तुम्ही कोणती पद्धत वापरता ते कमेंट करून नक्की सांगा. एक एकदम असा नजदीक सुद्धा, एक नजदीक सुद्धा.
आजचे जेवण 8 लोकांसाठी आहे आणि त्यासाठी पापलेटसुद्धा भरपूर घेतलेले आहेत. सर्व पापलेट साफ करून झालेले आहे. एक हा शेवटचा उरला आहे, तो सुद्धा लवकर लवकर साफ करू आणि त्याच्यानंतर कोळंबी साफ करायला सुरुवात करू. बोटीमध्ये काम करताना खूप थकवा होतो, खूप मेहनतीचे काम आहे आणि इतकी मेहनत करून जर हे जेवण जेवायला भेटले तर सर्व थकवा निघून जातो. मस्त ताजे ताजे पापलेट आहेत आणि आज तर जेवायला जाम मजा येईल. बघा किती पापलेट आहेत. आता कोळंबी आपण साफ करू आणि कोळंबी साफ करण्याची एक सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवतोय. आमच्या इथे जर कोळंबी मोठी असेल तर त्या कोळंबीचे साल काढत नाही, ते जेवणामध्ये तसेच घालतो. त्याच्यानंतर आपण खातानाच्या वेळी साल काढू शकतो. आता कोळंबीचा धागा तुम्हाला काढून दाखवतो. धागा म्हणजेच कोळंबीची जी चिखल किंवा माती असते ती मातीची पिशवी, त्याला धागा म्हणतात. आणि हा धागा मोठी कोळंबी असेल तर नक्कीच काढायला लागतो. छोट्या कोळंबीचा नाही काढला तरी चालते, पण जर मोठी कोळंबी असेल तर त्याच्यामध्ये माती किंवा चिखलाचे प्रमाण जास्त निघू शकते, तर हा धागा कंपल्सरी काढायला लागतो. बघा, अशा प्रकारे तुम्ही हा धागा सहजपणे काढू शकता किंवा शेपटीच्या बाजूने सुद्धा तुम्ही धागा हा बाहेर खेचू शकता. आजच्या जेवणामध्ये सर्व मोठ्या कोळंब्या आहेत आणि त्याच्यामुळे धागा आपल्याला काढावाच लागेल. आणि कोळंबी बघा किती फ्रेश आहे. बघा, हा धागा असतो. कोळंबीच्या आकाराप्रमाणे धागा छोटा किंवा मोठा असू शकतो. आता आपण स्क्वीड साफ करणार आहोत, म्हणजेच माकूड. याच्यामध्ये काळ्या रंगाचं पित्त असते आणि ते काढणे फार महत्त्वाचं आहे, नाहीतर तुमचं जेवणसुद्धा काळं होऊन जाईल. तर हे आता मी पित्त काढलेलं आहे, एकदम सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर माकडाचे डोके साफ करायला लागते. माकडाच्या पोटामध्ये एक प्लास्टिकसारखी काडी असते आणि तीसुद्धा काढणे महत्त्वाचे आहे. बघा, आता तुम्हाला काढून दाखवतो ती काडी. ही प्लास्टिकसारखी असते पण प्लास्टिक नाही. मग असे डोके सहज बाहेर खेचले की माकडाच्या पोटातील पित्त बाहेर येते आणि हे पित्त खूप काळे असते, ज्याच्यामुळे आपले जेवणसुद्धा काळे होऊ शकते.
माकोल फ्रेश असेल तर त्याची कातडी नाही काढली तरी चालते आणि जर माकुल बर्फातले असेल ना तर त्याची कातडी कंपल्सरी काढायला लागते. तर आपली आता मासली साफ करून झालेली आहे. मस्त आजच्या जेवणाची मेजवानी भारी आहे. आजचे मासे बघून तोंडाला नुसता पाणी सुटलं आहे. आजच्या जेवणासाठी लागणारे साहित्य, कांदा घेतला आहे, त्याच्यानंतर मिरची आहे, कोथिंबीर, लसण, कढीपत्ता, गावठी कढीपत्ता आहे छोट्या पानांचा, त्याच्यानंतर कोकम आहे आणि टमाटर आहे. चला आता जेवण बनवायला सुरुवात करू. मस्त गॅस पेटवला आहे आणि 2 चमचे खाण्याचे तेल घ्यायचे. तेल 2 चमचे घेतलेले आहे आणि तेलामध्ये आता आपल्याला कांदा, लसूण, मिरची हे सर्व शिजवून घ्यायचे. सुरुवातीला कांदा घ्यायचा आणि कांदा हलकासा तेलामध्ये शिजवायचा. त्याच्यानंतर लसूण घ्यायचं आहे. आता मिरची घेतलेली आहे आणि हे तेलामध्ये आपल्याला शिजवायचं आहे. आता आपण कढीपत्ता घेत आहोत. हा गावठी कढीपत्ता आहे, याचा सुगंध एक नंबर येतो. तर कढीपत्ता सुद्धा टाकलेला आहे जेवणामध्ये. आता आपण टमाटर घालणार आहोत आणि टमाटर सुद्धा आपल्याला चांगलं तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि कोकम जेवणाला आंबटपणा येण्यासाठी.
आता लाल कोली मसाला घेणार आहोत, 5 चमचे लाल कोली मसाला. हा मसाला घेतला तर जेवणामध्ये दुसरा मसाला घालण्याची गरज नाही, कारण याच्यामध्ये हळद, गरम मसालेसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर 5 चमचे लाल कोली मसाला घेतला आहे आणि हा मसालासुद्धा चांगला शिजवून घ्यायचा आहे. एकदम हळू गॅसवरती शिजवा, नाहीतर तुमचा मसाला भाजून जाईल. मसाला हलकासा शिजून झाला की आपण जेवणामध्ये पाणी घालणार आहोत आणि जेवणाला रस्सा तयार करणार आहोत. आता रस्सासुद्धा आपला तयार झालेला आहे आणि सुरुवातीला आपण माकुल आणि कोळंबी रस्सामध्ये शिजवून घेऊ, कारण माकुल आणि कोळंबी शिजायला पापलेटपेक्षा डबल किंवा 3 पटीने वेळ लागेल. आता जेवणामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि आमच्या घरी आम्ही नेहमी आग्रातील खडी मीठ वापरतो. तुमच्या घरी कोणते मीठ वापरता ते कमेंट करून नक्की सांगा. रश्श्याला आता छोटासा उकाला घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर माकुल आणि कोळंबी टाकू. वार असल्यामुळे रस्सा टोपामध्ये इकडे तिकडे हालतोय बघा. आता रस्स्यामध्ये माकुल टाकायला सुरुवात केली आहे आणि माकुलसुद्धा बऱ्यापैकी भेटले होते. ताजे माकुल असल्यानंतर ते खायला खूप भारी लागतात. तर माकुल सर्व आता टाकून झालेले आहेत आणि माकलासोबत आपण कोळंबीसुद्धा टाकू, कारण कोळंबीसुद्धा शिजायला खूप वेळ घेते आणि जेवढी तुम्ही कोळंबी चांगली शिजवाल ना तेवढी खायला भारी लागेल. आता आपल्याला 10 मिनिटापर्यंत माकुल शिजवून घ्यायचं आहे आणि त्यासाठी मी झाकण देणार आहे, जेणेकरून वाफेवरती माकुल लवकर शिजून होईल. बघा आता 10 मिनिटाच्या नंतर झाकण आपण काढत आहोत आणि मस्त वाफसुद्धा सुटलेली आहे आणि आपले माकुलसुद्धा आता शिजलेले दिसत आहेत, कारण बराच वेळ झालेला आहे आणि मोठा उकाळ आला आहे, त्याच्यामुळे माकुल आता शिजले असतील. तर आता आपण सर्वात महत्त्वाचे म्हणजे पापलेट जेवणामध्ये टाकणार आहोत आणि बोटीमधले ताजे ताजे पापलेट खाण्याची मजा फारच भारी आहे. बघा मस्त पापलेट आहेत आणि आपण आता पापलेट जेवणामध्ये सोडू. बघा किती पापलेट आहेत.
बोटीमधले काम मित्रांनो कितीही कठीण असले ना तरीसुद्धा बोटीमध्ये जो आनंद आहे, जे जेवायची मजा आहे ती ह्या कामावरती भारी आहे. बघा मित्रांनो, जेवणामध्ये पापलेट खूप छान दिसत आहेत. आता एक उकाला घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मित्रांनो, आता जेवण तयार झालेलं आहे आणि पापलेट पण बघा मस्त शिजलेले आहेत. त्याच्यामुळे गॅस आता बंद करू आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि चला लगेच आपण गरम गरम जेवण वाढवू आणि जेवायला सुरुवात करू. मित्रांनो, बोटीमध्ये जेवण्यासाठी ज्या प्लेट्स वापरतात त्या प्लेट्सना आम्ही थाला म्हणतो, कारण या प्लेट्सची साईज खूप मोठी असते. या प्लेटमध्ये 4 ते 5 लोक आरामात जेवू शकतात, त्याच्यामुळे याला मी थाला म्हणतो. आणि आम्ही बोटीमध्ये नेहमी एकत्र जेवायला बसतो. तुमच्या मते एकत्र जेवण चांगले की सेपरेट प्लेटमध्ये जेवायला पाहिजे ते नक्की सांगा. रस्सा मस्त लाल भरक झालेला आहे आणि वाफसुद्धा सुटलेली आहे. एकदम गरम गरम जेवण आज आपल्याला जेवायला भेटलेलं आहे. पापलेटचं जेवण एक नंबर. भरपूर पापलेट आहेत, कोलंब्यासुद्धा भरपूर आहेत आणि माकुलसुद्धा आहेत. भारी काम. चला आता जेवण वाढवून झालेलं आहे आणि लगेच आपण जेवायला सुरुवात करू. मंडळी तयार आहे जेवण जेवायला. बघा प्लेट्सची साईज बघा किती मोठी आहे, याला आम्ही थाला म्हणतो. मित्रांनो, आम्ही आता जेवायला सुरुवात केली आहे. सिमोन आहे, सुशील आहे, त्याच्यानंतर मया आणि मी, एका थाल्यावरती आम्ही 4 जण जेवणार आहोत. भारी जेवण आहे आणि लवकरच मी सुद्धा जेवायला सुरुवात करणार आहे.
आता बोट किनाऱ्याच्या जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे जेवायची सुद्धा घाई झालेली आहे. नेहमी असेच होते, जेव्हा आम्ही मासेमारी करून किनाऱ्यावरती सुटतो त्यावेळी जेवायला आमच्याजवळ फार कमी वेळ असतो आणि नेहमी जेवायची घाई होते. पण तरीसुद्धा हे जेवण खूप आवडीचे आहे आणि सर्वजण आवडीने जेवतात. बोट किनाऱ्यावरती पोहोचायला फक्त 5 मिनटं आहेत आणि 5 मिनटामध्ये आपल्याला जेवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे बोटीवरचे जेवण, आजचे पापलेट माशाचे जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.